Hi family.
हाय, कुठे आली तू? कुठे आली? लय असते ती.
येईल का पण?
ये गाडीत तर काय आली. <laughs> ये.
लागेल लागेल लागेल.
आय.
बाबू आम्ही चाललो.
गार गार लागतो.
टाटा कर, टाटा कर, टाटा टाटा
टाटा काय आजीला? टाटा काय?
टाटा बाबू.
बाबू.
टाटा टाटा बाय.
येते का विचार ना, येते का विचार ना.
जाते का? जा आजीकडे, जा आजीकडे, जा आजीकडे.
ये ये, तू नको जाऊ, ये आपण जाऊया घरी जाऊ. चल आय चल बाबांकडे जा मग.
नुसतं असते. जा आजीकडे जा.
येते, चल माझ्या बरोबर चल. सोनू, अय सोनूल्या चल ना.
काय बघते?
टी शर्ट बघते माझं.
येते येते, चल आपण जाऊया जाऊया.
जा आजीकडे. वाट काढते का?
हा, नाही. चल आपण जाऊ.
तर मंडळी, ही आहे माझी शाळा. पहिली ते चौथी पर्यंत मी या शाळेत शिकलो आणि ही आमची अंगणवाडी. आता आम्ही आलोय आमचा वार्षिक कार्यक्रम करायला. काय कसला कार्यक्रम?
चिंच पडायचं.
चिंच पाडायचा. आणि हिला लागली भूक आणि इथून दोन मिनिटावरच आमचं शेत आहे.
हा,
कल्याणी लगेच येईल शेतामध्ये. पोट भरलं हिचा, प्रथाचं पोट भरल्यावर.
त्याचं पोट भरलं का?
ओके, फोन करा.
काय काय? हा हो करते. हा बाय.
ए प्रथुल्या, येतो मी चाललो.
हा बाय बाय बाय. हात नाही दिसत तुझा.
हे बघा, ही आहे आमची शाळा
आजीला बोला, आजीला बोल.
आणि ही अंगणवाडी.
आजी आजी आजी
बाबू टाटा, नंतर ये.
बोला आजीला.
हा हा हा
टाटा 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 टाटा.
इथे मस्त झाडं होती ग कल्याणी. तिथे तिथे कोपऱ्यात चिंच होती.
हो आता लावलं
आम्ही चिंचेवर चढून किती मस्ती करायचो शाळेत असताना.
आहे अजून एक चिंच.
आहे ना, तीच तीच असेल.
तीच आहे वाट, मोठी आहे ना, जुनी आहे.
हा चल, आम्ही जातो शेतावर, तुम्ही लवकर या, लवकर या.
चला. हा हा
ओके, पोटभर आणि मग ये. Bye Sonu, Tata.
bye bye. Tata का येते.
येते का सोनू? येतो, ये ये लवकर ये ना. आण बरं बघू. या या माझ्या बाबू, तो या लवकर ये. नाही आत ये लवकर. नाही आता पोट भरायचं आहे ना, आता काय भूक लागली आहे ना.
आता भूक लागली आहे ना. भूक लागली, भूक लागली, भूक लागली.
चलो आपण जाऊया, चला.
हा चलो.
हा
ये मग तू फोन कर.
हो हो फोन करते.
फोन कर, फोन कर. Bye bye Sonu, bye Sonu,
Bye bye bye.
bye. ह्याला तुम्ही तुमच्या इथे काय म्हणतात सांगा. कंपाऊंडला आम्ही हेच लावायचो आणि शाळा आम्हाला आमच्याकडून लावून घ्यायची दरवर्षी. ह्याला काय म्हणतात? हे आपल्या इथे काय म्हणतात त्याला? ठेंगूड. हा, ठेंगूड म्हणतात. तुमच्या इथे काय म्हणतात कमेंट करून सांगा.
बालू आहे का?
तू नहीं बुलाया मैं नहीं आएगा काय?
हे बघा किती भेगा पडल्या जमिनीला. आणि आता फक्त एप्रिल महिना चालू आहे. गवत पण खूप वाढलंय. हे बघा ताडगोळे,
ए सुरेखा रे
आपल्या झाडाला ताडगोळे पण मस्त आहेत.
सुरेखा कपडे धुवायला गेलेली,
येणार आहे का?
बोललेलो
बालू कुठे आहे तू?
यो वर इथे
दाखव जरा, कॅमेरा बघतो तुला, दाखव.
लाईव्ह आलाय सर.
लाईव्ह लाईव्ह कुठे आहे तू?
इथून ये खजरीच्या बुडात.
एकटाच आहे का?
एक दुसरा आहे मित्र.
आहे का? यो बघ, हा आहे बाळकृष्ण. कुठे गेला रे?
लंगोटी यार.
हा हा हाय. आणि चिंच पडायला सुरुवात झालेली आहे.
बाळू
बाळू खाली ये ना, वडापाव आणला, ये लवकर.
हा नऊ वाजता मला सांगतो वडापाव घेऊन ये आई.
नवलेश पाणी पण टाकूया, पाणी पण देऊया त्यांना. पा तहान लागले.
हा याच्यात टाक पण.
कधी आलेत तुम्ही ना बाळू? साडेआठ वाजता. आणि चिंच बघा, त्यांनी पाडायला सुरुवात पण केली साडेआठला. अरे बापरे.
भरपूर पाडलाय त्याने.
ही आहे आपल्या झाडाची चिंच, मस्त आंबट आहे. हे बघा
मग त्याला झाकण कुठे आहे?
बोलवलं बरं.
मग
बाळू, बिर्याणी सांगितलंय. हा, आणि आंब्याला बघा मोहर आलाय. अजून आंबे नाही आले, मोहर आले फक्त. आमचे ते आंबे खूप लेट येतात, पिकतात लेट. हे बघा, हे छोटे छोटे आले आहेत. हे बघा, कैऱ्या आल्यात आणि मोहर आलाय मस्त. आणि हे पुढे बोरीचं झाड आहे, बोरं पडल्यात बघा. काजूचं झाड सुद्धा आहे, पण काजू नाही आहे, काजूचं झाड आहे. हे बघा, हे माड आहेत. आणि हे ताडगोळे बघा परत, ताडगोळे. हा ताडाची ताडी निघते आणि ताडगोळे असतात, छान लागतात. आणि हे चिंचेचं झाड आहे. आणि शहरीकरण बघा किती फास्ट होते. बाजूला बिल्डिंग सुद्धा आल्या आमच्या शेताच्या. गेल्या वर्षीपर्यंत काय नव्हतं, तुम्ही बघितलेलं, आणि आता यावर्षी बिल्डिंग पण आहेत.
हो काही
आहे ना? खा खा.
अरे वरती बसूनच खातात तुम्ही,
बघ ना,
हा अरे परत चढायला परत चढायला लागेल मग.
खाली तर ये. कुठे आहे तू?
हो का इथे
आणि हा आहे बाळकृष्ण.
कोण आहेत?
बाळू, सगळे बघतात तुला.
तुम्ही एकत्र येणार होते का रे?
मला बघता तसं. Hi family, have read you? I am go to चिंच.
<laughs> I go to चिंच.
हे तुम्ही एकाच वर्गात होते?
कोण? हो, मागे पुढे नाही, एकच वर्गात नाही रोहन.
आपण तू पुढे होता ना रे माझ्या
हा, मागे पुढे उन्नीस वीस.
नंतर उन्नीस बीस बाद में मेरे क्लास में आ गया.
<laughs> कोण आहेत?
जोडीला कोण आहे?
हा. तो अशोक.
याचं नाव काय? अशोक.
हा, ड्रेस चेंज करून येतो.
कुठे चालला? अच्छा, युनिफॉर्म.
आपला युनिफॉर्म आहे, नाही तर खराब होईल ना, वाईट आहे.
<laughs> चालेल.
पोट भरलं का काम करायला बरं का बरं बाय बाळू.
हम्म.
मनीषाला एवढा आवाज दिला तर बैराला आवाज पण नाही आला.
गाडीवर असेल तर काय?
नाही नाही, बस आमच्या मा- पुढे होती ती.
हा का?
मनीषा म्हणजे बाळूची बायको, बरोबर आहे बाळू?
हो.
या बाळू, बाळू चढलाय. आणि गावामध्ये हा फायदा होतो बघा, मित्रांना कळलं ना का मित्र लगेच येतात. काय बाळू? येस.
काय बोलतो?
आणि हा भावाच्या बहिणीचा मुलगा सार्थक.
येस येस, झालं माझं.
याला फक्त चहात दिलाय काय?
कोणाला?
त्याला चहात दिलाय.
जिथे
चहा चहा चहा
ती
जिथे ती जिथे ती तिथे मी.
लवर. हा,
असं या युनिफॉर्म तर बघ. आम्ही कुठे आम्ही कुठे गेलो ना बघ शूटिंगला, शूटिंगला गेलो का रात्री झोपताना बघायचं हाफ चड्डी, युनिफॉर्म होते माझा युनिफॉर्म.
कम्फर्टेबल आहे की आहे की नाही?
मजा येते.
हे नाव काय त्याच्यावर?
हा हा आमचा वार्षिक कार्यक्रम.
बघा आई, आमचं सेम आहे. जिथे टी तिथे मी, म्हणजे जिथे चहा तिथे मी.
नवलेश, वार्षिक कार्यक्रम.
ती नाही बोलत, ती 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 ती
वार्षिक कार्यक्रम. आता मी रिटायरमेंट घेतलाय.
हा,
वय झालं आता.
वरती चढायच्या आता नाही चढतायत.
आता नाही चढतायत त्याला, दोन वर्षापूर्वी चढलेला.
तर म्हातारा झालाय ना.
म्हणजे सरळ झालं रे आता ते.
नाही, असं उभं देतो, असं पकड
हा चालेल.
वा, एक नंबर कॅच.
का.
कधी क्रिकेट खेळला का तू?
कोण?
तू
आज खेळला ना,
आज खेळलो.
आज खेळला, बरोबर कॅच घेतला.
प्रॅक्टिस बरोबर आहे.
भविष्य नव्हता ना आपला कधी खेळायला?
आता झाला मग लाकडं घेऊन जा मस्त.
असायचा का? मस्त पडते चिंच.
अरे पेटवायला घेऊन जा लाकडं ती.
हा मग
बाळू घेऊन जा खरंच.
नवलेश दादा मध्ये येऊ नका, लागतं अडकल्यात वर.
बघा ताडची ताडी निघते. ही खजरीचं झाड आहे, याची पण ताडी निघते. अरे बाळू, तू चढतो का झाडावर?
हम्म. हो नाही नाही.
चढतो का बोल, ताडगोळे पाडू.
हे ताडगोळ्या पण आहेत.
चढलाय बघा कसा तो. प्रोफेशनल बंदा एकदम प्रोफेशनल. एक खजरीचं झाड होतं, तुटलं वाटतं इकडला.
कुठे चालली? चिंचणी पाहायला?
आणि मी आता प्रथाला घेऊन परत चाललो शेतात.
शेतात.
माणसं कमी पडतायत आम्हाला चिंच टिपायला, त्यामुळे प्रथाची गरज आहे. झाडावर चढेल ना का?
बाबू चढशील ना झाडावर? चढेल ना अशी तिला वरती टाकू, मग जाईल वरती चढत चढत माकडासारखी.
आपल्या शेतात चालला पहिल्यांदा का?
हा पहिल्यांदा.
चला शेतात पहिल्यांदा जाऊया आपण. भावेश चल.
चिंच टिपायचं ना किती टिपलं?
प्रथाचा शेतातला पहिला अनुभव आज. पहिल्यांदा चालली शेतात. माहिती आहे भावेश? केळी बघ किती छान आहेत. ही बघ.
एकच होती.
बघ माणूस आणला नवलेश, चिंच टिपायला माणूस घेऊन आला बघ.
तिकडे नको.
बाबू सगळी चिंच टिपा आणि कमी पडलं तर वरती पण चढ.
असं.
हसते
ए सोना, सोनू,
आजी कुठे आहे?
आजी बघ,
आजी बघ, आजी दिसली का आजी?
ए बाबू, ये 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 लवकर.
सवय नाही ना एवढ्या मोकळ्या वातावरणात यायची तिला पहिल्यांदा ना.
हो, पहिल्यांदा आली आहे. चापले चटई घेऊ आणि तू चटई बस.
ठीक आहे प्रथा लवकर ये.
ए चाटवशी
चटई नाही
जवळ नको बसू हा.
खोलणारच नाही तोंडी. आंबट.
लागलं थोडस.
ए नको रे,
हो, हो, बरं, आकर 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 आकर.
नको, तिला आंबटची सवय नाही मिळत.
तोंड.
बाळकृष्ण तुझी आई आली बघ, मम्मी तुझी आली. काय सुरेखा काकी होती कुठे तू? घरी होती.
ओय, कधीपासून येणार मग?
ठीक आहे.
अरे फोटो काढा म्हणून काय?
हस जरा, हस हस.
<laughs> हा, जांभळाचं दात कसं पडलं ते.
हा जाम भारी. ते दात आहे, डोकरी झाली तर दात पडतीलच ना मग.
तेच तर माझे बघ, हे बघ माझे पण दोन पडले.
त्या फोटो मला काय सांगतो तो.
टाटा कर.
मम्मीला बाय कर, bye
Hi family, bye family.
Bye कर.
नाही राहणार तुझी. अरे नाही नाही नाही, थांब थांब थांब, रडत नाही ती.
दादा दादा
द्या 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 द्या. दीदी कुठे आहे? दीदी दीदी कुठे आहे?
दीदी शाळेत.
दीदी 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 कुठे आहे?
दीदी कुठे आहे दीदी?
तर मंडळी आता वाजला साडेबारा आणि भावेश आणि मी चाललो आता बिर्याणी आणायला. काय भावेश? आमचा भावेश काहीच खात नाही, शाकाहारी आहे, अंड खाणारा शाकाहारी. हा, आणि आज वनभोजन करणार आहोत आम्ही शेतामध्ये बसून, शेतभोजन का रे.
शेत बोल.
चला आता बिर्याणी आणतो पटकन, सगळ्यांना लागले भूक. रायता आणि बिर्याणी घेतलेली आहे. भावेश काहीतरी फळं घ्यायला चाललंय आणि आता आमच्या मंडळीला पण लागली असेल भूक शेतामध्ये. आता आम्ही जातो पटकन शेतावर. बिर्याणी आलेली आहे आणि हे बा बाळ बघा, बाळ किती छान झोपलेलं आहे. काय ग, वाऱ्यावर झोपलंय मस्त.
वाऱ्यावर. कल्याणी कुठे येतं?
येते कल्याणी, काठी शोधायला गेलाय चिंच पाडायला.
हा,
बाळ बघा किती छान झोपलंय.
झोप आली मग आटपत नाही ना.
हे आमच्या गावचं बाळ आहे, हे शेतामध्ये सगळं काम करेल, मदत करेल सगळी, है ना.
हो ना.
आता शेतात पण आम्हाला काम सुरू करायचं आहे लवकरच आणि ही मदतीला येईल आपल्या.
बाल आणि चिंच टिपते मोठं बाल.
ए मोठं बाळ चित्त टिपते.
अरे बाळकृष्ण काय बोलतोस?
ते झोपलंय ते छोटं बाल, चिंच टिपते ते चिंच टिपते ते मोठं बाल.
हा कुत्रा कोणाचा?
त्याचा नाव किती भारी आहे त्याचं बघ.
अच्छा तुमचा आहे का?
बालकृष्णाचा डॉगी मोजो.
काय नाव त्याचा? मोजो. बाबा.
हात धुवून येतो, सांग, हात धुवायला.
आणि चिकन दम बिर्याणी आलेली आहे.
वा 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 नवलेश, कलर तो देखो,
कलर तो देखो, कलर गया था पैसा वापस.
वापस.
<laughs> क्या देखो,
माझा माझा डायलेक्ट
<laughs> कलर घ्या तो पैसा वापस.
कलर गया तो पैसा वापस. क्या तुझ्या झालं ना?
माझा डायलेक्ट ना.
हा.
चिकन खाली आहे कल्याणी.
हा.
मला आता सगळी सांगतात, आजी तुम्ही चिंता का तुला गेले ना, सगळं फोटो आला होता युट्यूबवर सगळं होते.
मग
फोटो आला होता का
हा.
आता यावर्षी परत ये.
व्हिडिओ आला होता?
हा
मला
आजी फेमस हो गया वो.
येणार आहेत ते आठ आठ दिवस येणार आहेत.
नको रे, पोरं हसतात सगळे. नाही रे, सगळी पोरं हसतात.
काय हसतात सांगायचं, मी फेमस झाले आता.
कोण नाही हसत.
चिकन कुठे आहे का?
हे काय आलं आलं.
आलंय का? आलं आलं ना. ए बाळू चल ये.
संकेत एक पोहोच रहा है क्या हाथ?
या या. आ, काकी
अशोक ये, जेवून घे.
बड़े आदमी
आपली बाजू
घ्या, लाजू नका परत.
बाळू किती काम करतोस रे तू, बायकोला किती मदत करतोस, वा मस्त.
नाही ना,
बघ मनीषा, मनीषा पण खुश झाली बघ.
सेवा करणार तर मेवा मिळणार.
हा ही खरी गोष्ट आहे तुझी. दोन्ही कामं झाली बरं, चिंच पाडली ना, लाकडं पण मिळाली तुला बघ.
त्याला पण पाहिजे होता चमचा, एकच आणला का?
जाऊ दे, एकच
ये लवकर बाळू, नंतर कर ये. ये मनीषा ये.
ते नंतर
नाही पुरत ते.
हे सुरेखा की बस बस.
या या
फोटो काढू.
घ्या. ओ या.
अरे वनभोजन बालू, ही खरी मजा काय नाही. पहिल्याचे दिवस आठवले ना,
हे आता ताट आहेत, पहिले कुठे काय होत?
कुठे काय होतं काय असंच.
बाबू होता ना,
पानं घ्यायची कळसाची.
दम बिर्याणी. आई तू नाही जेवत?
आ जाओ.
तुम्हालाच घ्यावं लागेल आता फुलं. एक एकच्या मध्ये टाका.
खाणार आहे
रायता काय कर, डायरेक्ट खोललं डायरेक्ट टाका, तुम्हाला पाहिजे तेवढा घ्या. बालू रायता पाहिजे का?
कोण नाही खाणार आहे.
अरे बिर्याणी रायताशिवाय मजा नाही.
सूर्यकाकीना तर सूर्यकाकीना आवडतो.
आमच्या बाळूला ना बिर्याणीपेक्षा डाळ भात जास्त आवडतो काय.
हा हा एक नंबर,
एक नंबर हा. हा अरे जुने मित्र मी वर्गातले का बालू,
बिर्याणी.
एकदम लंगोटी यार. आम्ही
लंगोटी यार.
आता काय काय पडेल माहिती ना?
कोण बघत असेल तर व्हिडिओला लाईक करा.
हा लाईक करा.
दाल भात बना दिया क्या?
ऐका ना, ते ग्लास द्या ना त्याच्यातला, नाही तर असा हक्का हक्का.
हा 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 सुरेखा केला पण रायता दे.
ऐका ना, राजेश द्या ना ग्लास.
हा
हा ग्लास त्या ग्लास मध्ये होते.
आ जाओ, देखो मेरा दाल भात हो गया.
सुरेखाईला रायता सबन आयता.
हा ऐका.
काय रायता ना रायता
नाही बघ, बिर्याणी शेतावरची मजा वेगळीच असते ना.
मजा येते ना.
ऐक ना सुरेखा, तू आणि कोण असतील सोबत? मनीषाच्या कामावर जायला लागली.
ही आमच्या सुरेखा काकींची सून हा मनीषा.
ती सून आमचं घराची चावीच तिच्याकडे असायची, पण आता वर्ष झालं.
सासू रिटायर झाली ना, मग सुनेने घेतला ना चार्ज पुरा.
हो, सासू रिटायर झालं, सुनेने घेतलं.
<laughs>
ते आता वर्षभर काय काम नाही, मग ते आता कामाला जायला लागली. घराचं काम चालू आहे ना दिरांचं.
हम्म. हा कल्याणी तू घे, तू घे, मी घेतो नंतर, तू घे.
तू घेऊन घे पूर्ण शेत.
आणि मोगली आलेला आहे आमचा. ए मोगली दाखव कशी दिसते बघू, खूप दिवसात तुला बघितलं. अरे थांब थांब, अरे उंच झाली रे, बघू थांब तर खरं. हा अरे उंच झाली, चल जेव, चल चल.
ना. अरे नाही.
अरे ती बघ ओवी आलाय झाडाच्या मागे लपलाय पण ना.
कुठे?
ए निघ बाहेर, ती बघ प्रणिती आली बघ. शोध बरं, तू शोध, तू शोध ना. ती बघ झाड स्कूलला.
ती स्कूलला गेली असेल.
चल ना जेव ना थोडं, चिकन आहे चिकन.
नाही उचलते.
झाली झोप पूर्ण? बाबू ए सोनुल्या, नाही नवीन चेहरा दिसला, ओळखला का?
बाबा, बाबा आले बघ बाबा. तिला ओळखलं, भावेशलाच बघून रडते ती. भावेश मस्ती करतो ना म्हणून मला माहित.
आज खुश झालाय ती शेतामध्ये.
हो.
शेताचं काम चालू झालं का तूच सांभाळ सगळं. हा बाबू तूच बघ हा सगळं.
हा.
हे काय खाल्लं तिने?
माती एवढा खडाला चॉकलेट सारखी चुकते.
माती.
चॉकलेट सारखे खात होत.
ए प्रथ्या,
घातला बोट तर काढली सगळी ती, ही निघाली एवढी.
चला गावचं पोरगा आहे, मी बोलतो ना तुला, ही शेताचं सगळं सांभाळायला आपलं.
आता आल्यापासून आवाज नाही मला.
खुश आहे ती. माती खाली का पहिला अनुभव माती खायचा.
पहिला पहिल्यांदा शेतात आणि पहिल्यांदा माती खाल्ली.
वा वा वा.
मोठी चॉकलेट जशी चुकते.
हा हा मला फोन करा तरी.
बालू बालू thank you,
हा okay, धन्यवाद मंडळ, आभारी आहे.
आम्ही पण आभारी आहोत.
बघतच नाही.
चाप्टर यायचं आहे, थांब.
नका सोडू.
<laughs> ये मेरा बच्चा, मेरा बच्चा. तर बघ भावेश काका आला बघ, आता घाबरशील.
चालू
भावेश भावेश
जेवली नाही आता रे ना गपचूप.
तर रडते कशी दाखव, तू रडून दाखव.
नाही तुझ्याकडे येणारच नाही,
काय भावेशला पाहून रडते ते, सकाळी पण रडलं मग
येणारच नाही, येणार नाही, पडेल.
घाबरते. आता पचिती जवळ पटकन गेली प्रणिती जवळ.
आज तिने काय माहितीये केलं, आज माती खाली शेतात.
Very good very good.
Very good. अरे गावचा पोरगा आहे.
काय नाही.
हा मग कळलं तिला बघ. आणि मंडळी आता जायची वेळ झालेली आहे. एकदा जाता जाता आपल्या घरामध्ये फेरी मारूया पुन्हा एकदा. आणि या प्रथाला आज शेतामध्ये खूप मजा आली आहे, खूप खुश आहे सोनू मजा.
सगळीकडे नुसतं बघतोय बघतोय बस.
पण तुला काम चालू झालं ना की इथेच आणून सोडणार मी. खेळ मस्तपैकी मातीमध्ये.
माझ्याकडे आताच रडेल बघणार.
ओवीला काय बोलते माहितीये का? दादा दादा. नको ना रडू तुला, तुला बघून रडते ती भावेश.
ये ये हा येते.
येऊ.
ओरडते बघ ना केवढी. हा, काकाला घाबरायचं नाही बघ, तुला मी दाखवतो तिकडे प्रथा इथे.
काय ग कोण?
<laughs> लहानपणाची आठवण.
या मस्त आहे.
येडा नुसतं येडा. क्या खा रे हो, कलिंगड खा रे हो.
कलिंगड कलिंगड कलिंगड.
हे प्रणितीचं घर.
सत्तर रुपये बिल आलं हो.
किती भरलं ना?
सत्तर रुपये भरलं पण त्यांनी.
खाली बघ, माती बघ,
बापरे, माती पूर्ण.
पैसा पैसा पसंद है.
पूर्ण माती आणि लाईट नाहीये. आणि बघा बाबा आणि ओवी. काय झालंय का? आंबे आल्यात? किती पडल्यात का?
मागे पडले.
अरे आंबेच आंबे.
बापरे, ते तोडतील आता, या वायरीला लागले ना,
कुठे
हो ना,
ते तोडून टाक.
आंबा आहे?
कुठे आंबे आले?
नाही वाढले पण किती झाडं आंब्याची.
हा वाढले आता आहे.
ते बघ ते.
ए कल्याणी ही पहिल्यांदा आली घरी?
पहिल्यांदा आली आहे.
पक्का
पक्का.
बघ तुझ्या बाबाचं घर.
शंभर टक्के.
हा, गेल्या प- मी एकटीच आलेली, आपणच आलेलो.
म्हणून
बघून घे, बघून घे.
हिला घरी हिला घरी ठेवलेली ना ताईंसोबत.
हे बघ तुझे आजोबा, हे बघ तुझे आजोबा, हे बघ
आजोबाला बघते.
हे बघ.
हे आजोबा. आजोबा कोणाचे? प्रथाचे आजोबा.
आजोबा, आजोबा.
ही बघ दीदी इथे आहे ना, दीदी दाखव ना दीदीला.
हे बघ दीदी, ते दीदीचे फोटो होते. दीदा दा दा दा, इकडे इकडे, दा दा, हे बघ दी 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 या ये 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 ये.
हे बघ दीदी. पण तुला बोलू ना, दीदी शांत होती. ही टोटल विरुद्ध आहे दीदीच्या,
एक पाहिजे ना मस्ती कर,
टोटल विरुद्ध, टोटल.
एक मस्ती कर, एक शांत ना दीदी.
टोटल धमाल.
भावेश तुला बोलवते, जा भावेश, जा भावेश, जा बोलवते.
भावेश काकाला घेऊन जायचा
येणारच नाही बघा.
डायरेक्ट घ्यायची, येणारच नाही तर.
चोप झाला.
गुंडा आहे तो.
पण ते तू कधी येणार ते सांग.
एक्झाम संपल्यावर.
एकदा संपल्यावर येईल.
कधी संपणार एक्झाम?
मंडेला.
मंडे.
हे बघ चावी इथे.
हा.
चल भावेश, भेटूया पुढच्या शुक्रवारी पालघरला.
बघू.
ओके, नक्की.